नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, शिक्रापूर या गावामध्ये. तर आज आपण अ, एक जबरदस्त रिझल्ट पाहणार आहोत, तोही स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणार आहोत. तर आपण या हा जो प्रोजेक्ट प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल की या प्लॉटमध्ये आपण सोयाबीन हे पीक घेतलं होतं, तर त्या पिकामध्ये आपल्या खतांचा रिझल्ट कसा आलेला आहे हे आपण स्वतः शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात. सर, तुमचं नाव सांगा.
उमेश हिंदराव जगताप.
बरं, तुम्ही या प्लॉटवरती आपले सगळी खतं वापरली आहेत, तर तुम्हाला रिझल्ट कसा आलाय तुम्ही एक मिनिटामध्ये सांगा.
हा. नाही सर, नंबर रिझल्ट एक नंबर आलेला आहे. सोयाबीन पण गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी सोयाबीन भारी आहे.
येस, जबरदस्त. तर तुमच्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के वाढ झाली.
हा हा, शंभर टक्के वाढ झालेली आहे.
येस, तर प्रोडक्टचा रिझल्ट आपण पाहिला, खतरनाकच आहे. एकदा लाईव्ह आपण एकदा बघूयात नक्की पिकामध्ये कसा रिझल्ट आलाय. तर हे त्यांचं पूर्ण वावर आहे. हे सगळ्या संपूर्ण शेतामध्ये आपले सर्व प्रोडक्ट त्यांनी सरांनी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पूर्ण वापरलेले आहेत. तर आता आपण ॲक्च्युअलमध्ये बघूयात की पिकामध्ये आपल्याला रिझल्ट काय आलेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये उपटूयात थोडंसं एक दोन टाळे, आणि ह्याला जर आपण शेंगांची संख्या पाहिली तर दिसेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये खूप सुंदर क्वांटिटी आहे.
जवळजवळ शंभर एक शेंगा आहेत एका टाळ्याला.
नाही, रिझल्ट भरपूर आहे.
आणि कलर पण तुम्ही पाहू शकता पिकाचा, पूर्ण शेवटच्या स्टेजपर्यंत पिकामध्ये काळोखी पण आहे आणि शेंगा पण जर पाहिल्या तर एकदम भरीव झालेले आहेत सगळे दाणे. हे खूप सुंदर रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळेल. तर सर, तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी आहे. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी समाधानी आहे आम्ही.
बाकीचे शेत
आता तुमच्याकडे ऊस आला पण तुमच्याकडनं खत घेणार आहे.
आणि अं, तुमच्या भागातल्या शेतकरी मित्रांसाठी तुमचा काही मेसेज असेल?
नाही नाही, आ- आता मी वापरले, माझ्या शेतकऱ्या मित्रांना पण सांगा की हेच खत वापरा तुम्ही.
येस, ह्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा झाला की तुमचं रासायनिक खत निम्म्याने कमी झालं, उत्पन्नामध्ये वाढ झाली.
हा, आणि कसे तुमची खतं स्वस्त आहे, शेतकऱ्यांना पुरव कमी रेटमध्ये भेटतात ही खतं.
हां, येस येस, हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हा, आणि बाकीची खतं कशी प्रमाण बाकीचे आहेत ती, पण त्या दुसऱ्या कंपनीचे खतं खूप महाग आहेत.
हा एक शेतकऱ्यांचा समज.
यांची बाकीची खतं चौदाशे डिस्काउंट करून सातशे चाळीसला भेटतात आपल्याला, ते महत्त्वाचं आहे.
तुम्हाला कोणतं प्रोडक्ट आवडलं आपल्यातलं?
सगळं प्रोडक्ट आवडलं.
येस, जबरदस्त.
<laughs>
सो thank you sir, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.